मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव मोहोरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युत, स्वाधीन आणि सेलक्रॉनचे रिझल्ट पाहण्यासाठी. आपण यांच्या प्लॉटवरती 15 दिवसाआधी विद्युत, स्वाधीन आणि सेलक्रॉन या ओळीवरती डेमो टाकला होता आणि याच्यावरती टाकला नव्हता. तर सर्वप्रथम आपण याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
विलास महादेव मिसाळ.
विलास महादेवराव मिसाळ, गाव मोहरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मोहरी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8805488377.
बरं, तुम्हाला विद्युत मारलेल्या उडीमध्ये आणि न मारलेल्या उडीमध्ये काय फरक वाटते बरं?
चांगला फरक आहे.
चांगला फरक आहे. चांगला म्हणजे नेमकं काय फरक काय वाटतं तुम्हाला?
फांद्या जास्त आहे.
याच्यामध्ये फांद्या जास्त झालेला आहे.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे.
त्याच्यात क्वालिटी
आणि या उडीवरती आपण मारलेला नाही आहे.
क्वालिटी नाही त्याच्यात.
हे ओळ थोडीशी पिवळसर वाटते आणि कांड्यामधलं अंतर पण पाहून घेऊ शकता.
हा, अंतर जास्त आहे.
आणि या उडीवरती आपण मारलेला आहे.
हो, याच्यात कमी आहे.
याचं कांड्यामधलं अंतर पहा आणि पूर्ण असं गुच्छेच्या गुच्छे दिसते.
गुच्छेच्या गुच्छे.
पानाची ग्रीनरी पण जास्त आहे.
हो हो
इकडे पण आपण पाहून घेऊ शकता.
हो हो
फांद्यामधलं अंतर जे आपण म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या जास्त फुले. तर विद्युत लोकांनी वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
विद्युतमुळे चांगला फायदा होऊ शकते उत्पन्नामध्ये.
हो हो हो.
खरोखर भर पडू शकते. जे आपण म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या आणि जास्त फुले, ते बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद.